काय रे तो बाकी? तो दुसरा कोण आहे तो? आणि हा बहिरा.
मला एक सांगा की एक FIR launch झालेला आहे महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागातील लोकांवर. एक वास्तुविशारद म्हणून तुम्ही नेमकं कसं बघता याच्याकडे, काय म्हणणं आहे तुमचं?
पहिली गोष्ट म्हणजे मी एवढंच म्हणेल की जेव्हा एखादा प्रस्ताव आमच्याकडनं जातो, म्हणजे वास्तुविशारदाकडनं प्रस्ताव जातो, तेव्हा त्या कागदपत्रांची छाननी करणं बघायला गेलं तर वास्तुविशारद जे आहे त्यांनी सातबारे घेतले, त्यांनी TLR घेतला किंवा काय घेतले, हे सगळ्यांची छाननी करणे ही पहिली प्रथम जबाबदारी ही वास्तुविशारदची असली पाहिजे. आणि ती केल्यानंतर त्याची पुढची जबाबदारी महानगरपालिकेची असते की ते कागदपत्र ॲथॉन्टिक आहेत की नाही बघण्याचा अधिकार महानगरपालिकेचा असतो. आणि असे अनेकदा असं घडतं की वास्तुविशारद याच्यामध्ये कुठेतरी सामील असतो आणि त्याच्यात कधी महानगरपालिकाही सामील असते आणि असे काही प्रकार मग होत असतात आणि याचा फटका सर्वसामान्य माणसाला बसतो आणि बसत राहतो.
स्पेसिफिक या गुन्ह्याचं जर म्हटलं की आता बघा तुम्ही त्या
आर्किटेक्टच्या याच्यामध्ये आम्ही नॅशनल लीगल अफेअर कमिटी एक फॉर्म झाली, त्याच्यामध्ये पूर्ण इंडियामधनं 8 लोक आहेत, त्याच्यामधला मी एक मेंबर आहे आणि आमचे राजीव ताईशिटे सर हे त्याच्यातले चेअरमॅन आहेत. आणि आम्ही असं एखाद्या आर्किटेक्टचा नाव आला किंवा अशा प्रकारचं तर आम्ही ह्याचासुद्धा एक रिपोर्ट तयार करतो की एखादा वास्तुविशारद याच्यात खरोखरच इन्व्हॉल्व आहे की नाही याची पाहणी आम्ही सहनिशा आम्हीसुद्धा करून घेतो याबाबतीत.
मला एक सांगा की नेमकं काय म्हणजे तो जो नकाशा होता तो बनावट आढळला आहे का काय नेमकं काय झालेलं आहे? थोडंसं तांत्रिक मुद्दे समजून
आता इथे जी एवढ्या दिवसापासून जेव्हा प्रकरण चालू आहे याच्यामध्ये असं आलं आहे की TLR bogus असल्याबद्दल चर्चा आहे याच्या बाबतीत आणि त्या बाबतीतच हे घडलेला प्रकार आहे आणि चुकीच्या पद्धतीने सगळं घडलं असं सगळ्यांचं म्हणणं आहे याच्यामध्ये.
तुमचं काय संभाषण झालं? तुम्ही सिनियर PI बरोबर आता भेटायला गेले होते.
आम्ही थोडा समजायचा प्रयत्न केला, परंतु याच्यावरती दुपारनंतर बोललं तर ती योग्यता जास्त राहील.